राजस रथींला कुंभारवाड्यामध्ये घेऊन गेलो होतो. दोघांचीही गणेश मूर्ती कशा बनवतात हे बघायची इच्छा होती. मग त्या भागात गेल्यानंतर मुद्दाम वळून कुंभारवाड्यात प्रवेश केला आणि एकापेक्षा एक सुंदर अशा देखण्या मोठ्या गणेश मूर्ती समोर उभ्या ठाकल्या. काही पूर्णावस्थेमध्ये होत्या, काही नुसत्याच साच्यातून बाहेर काढून ठेवलेल्या होत्या, काहींचं रंगकाम पूर्ण झालेलं होतं तर काहींचं अर्धवट अजून अपुरं होतं. आणि कुंभार मंडळींची गणेश मूर्ती बनवण्यासाठीची एकच लगबग दिसून येत होती. अख्खं घरदार मूर्ती बनवण्याच्या कामामध्ये मदत करताना दिसून येत होतं. म्हणजे रंगवण्याच्या ह्याच्यामध्ये अगदी घरातल्या लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण आपापला वाटा व सादर करताना दिसत होतं. रंगवणं किंवा साच्यातून मूर्ती बाहेर काढणं, त्यांना वाळवणं अशी विविध कामं इथं सुरू होती. सगळा कुंभारवाडा गणेशोत्सवाच्या आगमनासाठी सज्ज झालेला या प्रसंगी दिसून येत होता. मला हे सगळं बघून माझे लहानपणचे दिवस आठवले. म्हणजे गणेश उत्सव जवळ आला की मलासुद्धा एक हुरहुरी यायची की आपणही गणेश मूर्ती बनवली पाहिजे किंवा आपण गणेश मूर्ती का बनवू शकत नाही. अर्थात चित्रकला अंगात असल्यामुळं थोडंसं कलेचं भान होतं, पण मूर्ती बनवणं हा पूर्णपणे वेगळा प्रांत. मात्र पंढरपूरचे प्रसिद्ध शिल्पकार वनारे बंधू यांच्याशी जवळचे आपुलकीचे घरचे संबंध असल्यामुळं त्यांच्या त्या कार्यशाळेमध्ये वारंवार जाण्याचा योग यायचा. तिथं मग त्यांचं सुरू असलेलं काम बघायला मिळायचं आणि ते त्यांचं मूर्ती बनवण्याचं कसं बघून मग आपोआपच अंगामध्ये मूर्तिकार संचारायचा. पाचवी सहावीचं हे वय असेल आणि मग घरी येऊन मग काहीतरी काळी माती वगैरे गोळा करून ती तिचा चिखल करून तिच्यापासून गणेश मूर्ती बनवण्याचा प्रयत्न माझा सुरू व्हायचा. कशी तरी गणपतीचा आकार दिसेल अशी एकदाची मूर्ती बनवली. अर्थात बऱ्याच व्यत्ययानंतर ही मूर्ती बनायची, कारण नक्की मूर्ती बनवताना कशा पद्धतीनं काय काय काळजी घ्यावी हे माहीत नसल्यामुळं मग तिची सोंड कधी अधांतरी ठेवलेली लटकून खाली पडायची, हात कधी कधी लटकायचे आणि मग ते कसे जोडायचे परत यातच बराचसा वेळ जायचा. अर्थात हे सगळे अडथळे जरी दूर झाले, एकदाची कशी तरी मूर्ती बनली तरी नंतर ती रंगवणं हा एक मोठा जिकिरीचा भाग असायचा. म्हणजे एकतर काळ्या मातीची ही मूर्ती असल्यामुळं तिला पांढरा रंग वरून द्यावा लागायचा आणि रंगपेटीतला पांढरा रंग यामध्ये पूर्ण संपून जायचा, तरीही ती मूर्ती पांढरी काही दिसायची नाही. मग आहे त्याच्यावर कसेबसे तेच रंगपेटीतले रंग देत, म्हणजे ते रंग दिसायचेच नाहीत जवळजवळ दिले तरी, कारण मूळचा मातीचा काळा रंग हा या सगळ्यांपेक्षा भारी ठरायचा. आणि मग ती कशीबशी बनवलेली मूर्ती एका कोपऱ्यामध्ये ठेवून गणेशोत्सवामध्ये एक दोन फुलं तिच्यापुढं ठेवून मा स्वतःच्या मनाला एक आनंद साधून घेणं हा माझा प्रकार सुरू असायचा. त्यानंतर काही वर्षांनी शाडूपासून मूर्ती केली तर जास्त टणक होते किंवा व्यवस्थित टिकते, तुटत नाही वगैरे कळल्यानंतर शाडू घेऊनसुद्धा मूर्ती बनवायचा मी प्रयत्न केला. मला वाटतं आमच्या शेजारचं महादेवाचं जे गाव आहे पंढरपूर शेजारचं, तिथल्या कोर्टी या गावी शाडू मिळते, म्हणजे तेव्हा तरी मिळत होती, आताचं माहीत नाही, पण चार आणे आठ आणे अशा दरानं पाटीभर शाडू मिळायची. शाडू विकणारे बैलगाडीतून गणेशोत्सवाच्या आधीमध्ये बैलपोळ्याच्या आधी गल्लीबोळातून फिरायचे आणि शाडू म्हणून हाक मारायचे आणि मग त्यातली एखाद दुसरी पाटी माझ्यासाठी माझी आजी विकत घ्यायची. मग त्या शाडूपासून गणेश मूर्ती बनवण्याचा माझा प्रयत्न सुरू व्हायचा. त्याचे हे सगळी कसरत काळ्या मातीच्या मूर्तीला जेवढी घडते तेवढीच घडायची. त्याही शाडूचे काही फारसे हातपाय वगैरे सोंड वगैरे प्रकार चिकटायचे नाहीत आणि मग ते कशा रीतीनं जोडायचे या प्रश्नामध्येच बराचसा गोंधळ व्हायचा. मग कधी काही काड्या कामठ्या जोडून किंवा तारांचं काही वेटोळं करता येते का, अशा पद्धतीनं ते हात वगैरे अधांतरी ठेवता येतात का याचा प्रयत्न व्हायचा. काही वेळा मग काही जणांनी सांगितलं की डिंक किंवा फेविकॉल, फेविकॉल अर्थात त्यावेळी जास्त प्रमाणात माहीत नव्हतंच, डिंकच मिसळून आणि घासणीच्या काड्या वगैरे घासणी मिक्स करून ते जास्त टिकाऊ होतं असं कळल्यामुळं तोही प्रयोग करून बघितला, पण त्यातही फारसं यश मिळालं नाही. मग कशीबशी बनवलेली ही शाडूची मूर्ती ही मात्र जरा बऱ्यापैकी चांगली वाळली तर, अर्थात हे वाळणं महत्त्वाचं होतं, पण गडबड इतकी उत्साहाची असायची की बरेचदा वल्या मूर्तीवरच रंग दिला जायचा आणि मग तो काही नीट बसायचा नाही. पण जर मूर्ती चांगल्यापैकी वाळली तर मात्र जरासं मनाला समाधान वाटेल असे या मूर्तीवरती रंग बसायचे. अर्थात डोळे वगैरे हे काम बरंचसं जिकिरीचं असायचं आणि ते काही नीट जमायचं नाही, मग कुठंतरी मन खट्टू व्हायचं. या मूर् आपण बनवलेल्या मूर्तीची तुलना वनारे बंधूंनी बनवलेल्या मूर्तीशी व्हायची आणि बरेचदा मग आपण फारच मागं आहोत किंवा मूर्तिकाम हे आपलं काम नाही हे लक्षात यायचं. पण काहीही करून प्रयत्न सोडायचा नाही असं मन सांगायचं. बरेचदा अशा काही गणेशोत्सव गेल्यानंतर आठवी नववीच्या वयामध्ये एकदा बऱ्यापैकी मूर्ती मला जमली आणि माझ्या मित्राने एका उदय भादुले नावाच्या ती चक्क विकतसुद्धा घेतली. म्हणजे मला ते अतिशय आनंदाचं वाटलं होतं त्यावेळी. एक का दीड रुपये त्यानं त्यावेळी त्या मूर्तीचा दिला होता आणि हातगाड्यावरती त्याचं मित्रमंडळ येऊन वाजत गाजत माझ्या कारखान्यात बनलेली ती एकमेव परिपूर्ण बनलेली मूर्ती किंवा यशस्वीपणे रंगवलेली मूर्ती ते घेऊन गेले आणि नंतर त्यांनी त्यांच्या बाल गणेश मंडळामध्ये तिची स्थापना केली. दर गणेशोत्सवाला हे सगळं मला आठवून जातं, कारण गणपती जवळ आले की रस्तोरस्ती मूर्त्या दिसायला लागतात, मग मूर्तिकारांचं कसबही दिसायला लागतं आणि मग माझ्यातला तो झाकला गेलेला किंवा दुर्लक्षित झालेला मूर्तिकार पुन्हा पुन्हा उसळून वर येतो आणि मला ती आठवण पाठीमागची करून देतो. असं तर गणेशोत्सव आता जवळ आला आहे. बाजार गणेशाच्या मूर्तीनं सजला आहे. छान अशा गणेश मूर्ती बाजारामध्ये आलेल्या आहेत, कुंभारवाड्यामध्ये आहेत. मातीच्या म्हणजे पर्यावरणपूरक अशा कमी मूर्ती दिसत आहेत, मात्र तरीही सर्वांना आवाहन की जास्तीत जास्त पर्यावरणपूरक गणेशाची मागणी करा. याच्यामागं शास्त्रही आहे आणि ते समजून घेऊन पर्यावरणपूरक गणेश पूजण्याचा प्रत्येकानं प्रयत्न करा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवा. सुखी व्हा, आनंदी व्हा. गणपती बाप्पा मोरया.